लासलगाव पाटोदा रस्त्यावरील परिसरातील अनेक गावांना जोडणाऱ्या लासलगाव मुख्य बाजारपेठेतील पुलाचे काम सुरू आहे. या पुलाचे काम दोन महिन्यात पूर्ण करण्यात यावे अशा सूचना राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. लासलगाव पाटोदा रस्त्यावर लासलगाव मुख्य बाजारपेठेत चार पूर्णांक पन्नास कोटी निधीतून पुलाचं काम करण्यात येत आहे. या सुरू असलेल्या कामाची मंत्री श्री भुजबळ यांनी पाहणी केली आहे. त्यावेळी ते संबंधित अधिकाऱ्यांशी बोलत होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पी आर घोडे, अभियंता संकेत चौधरी यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. लासलगाव पाटोदा रस्त्यावरील बाजारपेठेतील पुलाच्या कामाला पुढे साठलेल्या बंधाऱ्याच्या पाण्यामुळे कामास अडथळा येते. याबाबत तातडीने या बंधाऱ्याचे द्वार उघडून द्यावे अशी सूचना तहसीलदार विशाल नाईकवाडी व संबंधित अधिकाऱ्यांना केली आहे. तसेच पाटोदा रस्त्यावरील हा पूल अनेक गावांना जोडणार आहे. त्यामुळे येथील वाहतूक सुरळीत होण्यासाठी दोन महिन्याच्या आत या पुलाचं काम पूर्ण करण्यात यावे अशा सूचना मंत्री श्री भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. राज्य नदी संवर्धन योजनेच्या माध्यमातून शिवनदी संवर्धनासाठी बारा पूर्णांक पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून कामाला मंजुरी मिळाली आहे. मात्र कार्यारंभ आदेश नसल्याने काम अद्याप सुरू झालेले नाही आहे. याबाबत पाहणी दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अभियंत्यांशी दूरध्वनीद्वारे संपर्क करत तातडीने या कामाला कार्यारंभ आदेश देऊन काम सुरू करण्यात यावे अशा सूचना मंत्री श्री भुजबळ यांनी केल्या. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.